Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज दाखवणार आहे तुम्हाला मी रंभा आणि सर्जेराव या दोघांच्यामध्ये मस्त एक रोमॅन्टिक गाणं होणार आहे ना, त्याच्यामध्ये गुंडाप्पाही तुम्हाला दिसणार आहेत. आणि गुंडाप्पा यांची कॉमेडी भूमिका असल्यामुळं खूप छान त्यांनी पात्राचं काम, खूप चांगलं पात्राचं काम केलेलं आहे गुंडाप्पा यांनी. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुंडाप्पा, रंभा आणि सर्जेराव या तिघांचा कॉम्बिनेशन. तर चला आपण पाहूया, त्याचं गाणं पाहूया. चला मित्रांनो.
हे रंभा.
अय्या, तुम्ही?
रंभा, मी लावणी ऐकण्यासाठी आलेलो नाही. मगाशी जे रागाच्या भरात बोललो त्याची क्षमा मागायला आलो. गुंडाप्पा, अरे यांना आजपासून त्रास द्यायचा नाही.
अय्यो रामप्पा, आम्ही कधी दिलाय होतो त्रास? काय द्यायचा असेल तो घ्या ना त्रास.
तुमचा हा गुंडाप्पा म्हणजे?
असू द्या हो, जीवाचा साथीदार आहे. भल्या भल्यांना त्यांना आडवं केलंय.
बाई, आम्ही एकदा लावलं का नाही बघा जीव, की कधी काढतच नाही बघा.
काय?
बाई, तुम्ही बी लावा की आमच्या या सर्जेरावावर जीव.
अरे गुंडाप्पा, काय बोलतोस तू हे? तुला हे शोभतं का?
गुंडाप्पा, अरे जीव लागून लागत नाही, जीव बसावा लागतो. आणि आम्ही जरी कुणाला जीव लावला तरी आमच्यावर कुणी लावणार आहे का जीव?
हा? असं काय कमी आहे हो तुमच्यात? अप्सरेसारखं देवानं बोलण्यात गोडवा आहे, पायात कला आहे, आवाजात गोडवा आहे आणि बोलण्यात तर अगदी मधुरता आहे. आणि यापेक्षाही काय पाहिजे?
खरं सांगू, माझ्या मनात नेहमी येतं, पण सांगावं की नको याचाच विचार करत असते. पण वेळ आली ना की नक्की सांगेन हा मी तुम्हाला.
असं.
म्हणजे तिखट गोंडा होतो.
तिखट गुंडा म्हणजे?
प्रेम हो, साधं कळत नाही या बाईचं बोलणं.
गुंडाप्पा, अरे गोड स्वभावाचा असा वाईट अर्थ घेऊ नये, गैरफायदाही घेऊ नये, कारण नाचणाऱ्या बायकांचं जीवन म्हणजे रस्त्यावर पडलेलं फुल नव्हे. कोणीही उचलावं, वास घ्यावा, फेकून द्यावं. अरे परमेश्वराच्या चरणी ते फुल जात नाही. रंभा, असं हे जीवन हा सर्जेराव तुला जगू देणार नाही, एवढंच तुला सांगतो. अगं प्रेम असं करावं की त्याचं रूपांतर लग्नात झालं.
खरंच तुमच्या याच विचारांवर तुमच्यावर प्रेम करते मी. अहो, आम्ही अशा वाहणाऱ्या नद्या, ना मार्ग ना समुद्राची अपेक्षा, अर्धवट वाटेतच आमचा सुकलेला मळा.
सर्जेराव यांचा फुलवा किंवा सुकलेला मळा.
अरे नक्की नक्कीच, अरे हे चांगलं काम माझ्याच हातून होणार.
म्हणजे गुळाला मुंगळा घातला. काय अलीकडे होता तो प्रेम, असं बटन दाबलं की तिकडे लाईट.
सर्जेराव, मला राणीची जागा नको, निदान दासीची तरी द्याल ना?
रंभा, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
बरं, मला माझं सुद्धा न सांगता तुमच्यावर जीव कसा गुंतला हे माझं मलाही कळलं नाही.
ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कोणाची कशाला, भीती कोणाची कशाला, अरे भीती कोणाची कशाला, भीती कोणाची कशाला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खुळा प्रेमाचा खेळ आपोआप एक खेळलो. रंगताच खेळाचे अंग रंग नकळताच उतरले. रंगताच दोघं मेघताच प्रेमी रंग रंगले. मग भीती कुणाची कशाला? भीती कुणाची कशाला? अगं भीती कुणाची कशाला? भीती कुणाची कशाला? ना सांगता कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. तो रान दुनियेचे गुंतले सुखे खुळा बावळा. सगळीकडे बोंबाबोंब हीच एक हाच दंग माजला. उगाच खुळ्या दुनियेची काळजी खुळी नकोस वाहू रे. मी तुझी माझा प्रेम तुला पुरे. मग भीती कोणाची कशाला? भीती कुणाची कशाला? अगं भीती कोणाची कशाला? भीती कुणाची कशाला? सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. तू सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
वा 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 रंभाबाई. अहो, अहो, हे गाणं
वाईट असणारा म्हणणारा हा उपट इथे कसा? अहो, हे भोपळा म्हणायचं काय ती?
ए गुंडाप्पा.
हे दित्या, अरे गप बसतोस का? का पाठवूवर? ए म्हाताऱ्या, तुला नीट बांधता येतं का कासोडा धोतराचा? बायकोजवळ दाखवता, बायकोजवळ. काय फिटलं बघ.
व्हिडिओमध्ये जर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी सुद्धा हा चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.